Chhagan भुजबळांना माझ्या विरोधात सरकारनंच उभं केलं आणि सरकारनंच भुजबळांना बळ दिलं असा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. लातूरमध्ये शांतता रॅली दरम्यान त्यांनी राज्य सरकारवर हे आरोप केले. भुजबळांना सत्तेत घेऊन त्यांना मंत्रिपद दिल्यानं पदाचा गैरवापर करत मराठ्यांवर अन्याय करत असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. जरांगेंनी पुन्हा एकदा भुजबळांवर हा घणाघात केला आणि सरकारवर सुद्धा गंभीर आरोप केलेले आहेत. Chhagan bhujubal यांना माझ्या विरोधात सरकारनंच उभं केलंय आणि सरकारनंच भुजबळांना बळ दिलंय असा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केलाय.
सरकारनंच त्याला बळ दिलंय, कारण त्याला सत्तेत घेऊन त्याला मंत्रिपद दिलं, त्यामुळे तो गैरवापर करायला लागला त्या पदाचा, मराठ्यांवरती अन्याय करायला लागला. आणि हे सरकारचेच त्याला बळ आहे पूर्ण. तू OBC चे नेते हे कर, सगळे OBC चे नेते माझ्या विरोधात Chhagan भुजबळनं आणि सरकारनंच उभा करायचं काम केलं. सगळे नेते, मी एका बाजूला आहे, माझा समाज एका बाजूला आहे आणि अख्खा OBCचे नेते एका बाजूला आहे. पण सामान्य OBCला हे मान्य नाही आहे की आपले नेते, OBCचे नेते विनाकारण भांडण विकत घ्यायला लागलेत, हे सामान्य OBCला वाटतं. हे नेते फक्त राजकीय स्वार्थासाठी काम करायला लागले.
Zee 24 taas.